जळगाव ते शिरसोली डाऊन रेल्वे लाईनवर धावत्या रेल्वेतून पडल्याने एका एकोणतीस वर्षीय परप्रांतीय तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी जून बावीस रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास उघडकीला आले आहे. या प्रकरणी रविवारी जून तेवीस रोजी मध्यरात्री एक वाजता जळगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. संदीप प्रजापत वय एकोणतीस राहणार सुरजपूर, उत्तर प्रदेश असे मयत परप्रांतीय तरुणाचे नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की, जळगाव ते शिरसोली डाऊन रेल्वे लाईनवरील रेल्वे खंबा क्रमांक चारशे तीनच्या तेवीस जवळ एका धावत्या रेल्वेतून संदीप प्रजापत हा पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी जून बावीस रोजी रात्री साडेनऊ वाजता घडली आहे. या घटनेची माहिती शिरसोली रेल्वे स्टेशनचे उपस्टेशन प्रबंधक सौरभकुमार यांनी जळगाव तालुका पोलीस ठाण्यात घटनेची माहिती कळविली. त्यानंतर जळगाव तालुका पोलीस ठाण्याचे police head constable Anil Fegade, Sanjay Bhalerao आणि मोरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तरुणाच्या खिशात मिळालेल्या मोबाईलवरून संदीप प्रजापत असे नाव असल्याचे समोर आले. पंचनामा करून मृतदेह जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आला. या प्रकरणी रविवारी जून तेवीस रोजी मध्यरात्री एक वाजता तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास police head constable Anil Fegade हे करीत आहे.